नमस्कार रसिको, नमस्कार. मी जयवंत भालेकर. मला सांगायला अत्यंत आनंद होतोय की महाराष्ट्राची लोकप्रिय लाडकी सन मराठी वाहिनी घेऊन आलेली आहे महाराष्ट्रातील महिलांसाठी एक धमाल मस्तीचा सुखाचा सोहळा, ज्या सोहळ्याचं नाव आहे आनंदी सोहळा. रसिको, या आनंदी सोहळ्यात महिलांच्या कलागुणांना वाव दिला जातो. तसेच महिलांसाठी विविध मनोरंजनात्मक स्पर्धांचे आयोजन देखील करण्यात येते आणि या स्पर्धांमध्ये विविध खेळांमध्ये जी महिला विजेती ठरते तिला मिळते सुंदर पैठणी. तेव्हा महिलांना विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने या आनंदी सोहळ्यात सहभागी व्हायचं आहे. मी येतोय 2 मे रोजी संध्याकाळी ठीक 6 वाजता मंगळवेढा येथील जवाहरलाल हायस्कूलमध्ये. आणि या संपूर्ण कार्यक्रमासाठी आम्हाला मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे स्वानंदी मंच यांचं, तसेच आम्हाला मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे दामाजी एक्सप्रेस परिवार यांचं. तेव्हा लवकरच भेटू. धन्यवाद.